नऊ तारखेला याच ठिकाणी मातोश्रीवरती माझा प्रवेश आहे. आज प्राथमिक चर्चा सगळ्या साहेबांबरोबर पार पडली आणि त्याच्यामध्ये साहेबांनी नऊ तारीख दिलेली आहे. नऊ तारखेला मातोश्री या ठिकाणी मी माझ्या समर्थकांसह प्रवेशासाठी येणार आहे. आता पक्षप्रवेश तर केलेला आहे, बाकी बाकीच्या पुढच्या ज्या काही गोष्टी आहेत ते साहेब ठरवतील, पण मी परत एकदा स्वगृही परतलो. शिवसेना अध्यक्षांची भेटच घेतली आहे, साहेबांची भेट घेतली आहे आणि नऊ तारखेला मी प्रवेश करतो. वंचित सोडण्यामागचं कारण असं तर ते निकाल तुम्हाला सर्वांना माहिती आहे, परंतु मी वंचितमध्ये गेलो होतो. वंचित मतदारांनी मला स्वीकारलं नाही, त्यामुळं मला असं वाटतं की त्यामुळं मी बाळासाहेबांसोबत बोललो सुद्धा होतो की जो मताचा टक्का होता पुण्यामध्ये, तो जो हवा होता तो झाला नाही, त्यामुळे मी शिवसेनेमध्ये प्रवेश करतो. नाही पाहायचं काय त्याच्यामध्ये, माझं मी सुरुवात माझी सुरुवात ही शिवसेनेपासून आहे. मी शिवसेनेचा शाखा प्रमुख होतो, शिवसैनिक होतो, शाखा प्रमुख होतो. मी अगदी दोन हजार सहापर्यंत कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचा शिवसेनेचा उपविभाग अध्यक्ष पण होतो. त्यामुळं माझा परतीचा प्रवास हा परत एकदा शिवसेनेकडे झाला. म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये माझे सगळे सहकारी आहेत आणि त्यामुळं मला वाटतं की यावेळेस पुणे महानगरपालिका असेल किंवा आत्ताच्या विधानसभा असेल, याच्यामध्ये एकंदर तुम्हाला पुणे शहरामध्ये एक कडवं आव्हान आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून आम्ही उभं करू. पुण्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दहा नगरसेवक आहेत, त्यामुळं पुण्यामध्ये शिवसेनेची ताकद अगदी सुरुवातीपासून आहे. नाही, उद्धव साहेबांनी मी स्वगृही परतल्याबद्दल माझं अभिनंदन केलं की उशीर केला, पण उशीर मला वाटतं की मी उशीर केला. मी सुरुवातीलाच मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी सुद्धा राऊत साहेबांना भेटलो होतो आणि त्यामुळं मी साहेबांसोबत बोलल्यानंतर साहेबांनी सांगितलं नाही, मी बोललो होतो त्यांच्यावर. मला दोन पर्याय आहेत, मी खडकवासला विधानसभा सुद्धा करू शकतो आणि हडपसर सुद्धा करू शकतो, दोन्ही पर्याय आहेत माझ्यासमोर. मी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये अगदी सुरुवातीपासून मी वयाच्या अठराव्या वर्षी शिवसेनेचा शाखाध्यक्ष होतो आणि मला वाटतं की तेव्हापासून आजपर्यंत दोन हजार सहापर्यंत मी शिवसैनिक होतो आणि माझ्या भागामध्ये आजपर्यंत शिवसेनेच्या नगरसेवक माझ्या भागात निवडून आलेले आहेत. त्यामुळे शिवसेनेची एक ताकद अगदी सुरुवातीच्या काळापासून होती आहे आणि मला वाटतं मध्यंतरीच्या या सोळा सतरा वर्षाच्या कालावधीमध्ये भले त्या ठिकाणी एक नगरसेवक शिवसेनेचा होता, म्हणजे थोरवेताई होत्या, आता जरी नसतील तरी आम्ही त्या माध्यमातून पुन्हा एकदा दक्षिण पुण्यामध्ये एक चांगल्या प्रकारची ताकद शिवसेनेची होती. त्याच्या फायद्यासाठी वसंत मोरेंनी कधीच राजकारण केलं नाही.
जी लोकांची पब्लिक डिमांड आहे, कारण मला वाटतं की येणारी ही जी लोकसभा झाली ही लोकसभा मला लढणं गरजेचं होतं. कारण त्या पद्धतीने मला मी ज्या पक्षामध्ये होतो तिकडून मला सांगण्यात येत होतं की निवडणूक लढायची, निवडणूक लढायची. मला एकट्याने सुद्धा आज पुणे शहरामध्ये माझं स्वतःचं मतदान नव्हतं, माझा मतदारसंघ नव्हता, तरी सुद्धा मला चौतीस हजार बारा लोकांनी मला पुणे शहरात मतदान केले. म्हणजे मला पुणे शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये चौतीस हजार लोक वसंत मोरेला मतदान करू शकतात हे मला दाखवायचं होतं आणि ते मी दाखवलं. त्यामुळे मला वाटतं की माझ्या भागातल्या नागरिक हे माझ्यावरती पूर्ण विश्वास ठेवतात. त्यामुळे मी कुठल्या पक्षात गेलो काय गेलो यापेक्षा मी आता ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने गरज आहे त्या ठिकाणी मी आलो. सुरुवातीला सुद्धा मी ज्यावेळेस शिवसेनेमध्ये होतो दोन हजार सहाला, त्यावेळेस सुद्धा माझ्यावरती पहिला गुन्हा जो दाखल झाला आहे तो शिवसेनेमध्ये असतानाच पहिला गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे मला वाटतं की त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. जो जनतेच्या हितासाठी, जनतेच्या फायद्यासाठी ज्या गोष्टी करायच्या असतील त्या त्याच पद्धतीने लढल्या जातील. परंतु आता हातोड्याबरोबर मशाल सुद्धा हातात असते. पुणे शहरामध्ये शिवसेना स्ट्रॉंग आहे. दहा नगरसेवक शिवसेनेचे पुणे शहरामध्ये आहेत. आणि मला वाटतं की पूर्वीच्या काळामध्ये तर तुम्ही पाहिलं दोन हजार नऊच्या अगोदर कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ असेल, मावळ मुळशी असेल, या भागामध्ये सुद्धा शिवसेनेचे आमदार पुणे शहरामध्ये होते. त्यामुळे पुणे शहरामध्ये आणि पुणे शहराच्या आउटस्कटला शिवसेनेची ताकद आहे आणि ती ताकद आता आम्हाला दाखवण्याची परत एकदा संधी मिळेल. माझ्यासोबत ज्या बारा मार्चला ज्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले ते सर्व पदाधिकारी माझ्यासोबत नऊ तारखेला इथं असतील.